गोंदिया जिल्ह्यात एक मन हेलावून टाकणारी घटना उघडकीस आली आहे. अवघ्या वीस दिवसांच्या नवजात बाळाच्या आईनंच त्याची हत्या केल्याचं समोर आलंय. विशेष म्हणजे आईनं बाळाची हत्या करून अपहरणाची खोटी तक्रार दाखल केली होती, पण स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं महिलेचं बिंग फोडलं. या घटनेनं संपूर्ण जिल्हा हादरलेला आहे. डांगोर्ली येथील रिया फाये या महिलानं वीस दिवसांचं तिचं बाळ अज्ञात व्यक्तीनं पळून नेल्याची तक्रार पोलिसात दाखल केली. या तक्रारीमुळे परिसरात एकच खळबळ उडाली. पोलिसांनी याचा तातडीने तपास सुरू केला. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं या प्रकरणाचा तपास हाती लागला आणि अवघ्या चोवीस तासात या खोट्या अपहरण प्रकरणाचं सत्य उघडकीस आणलं. स्थानिक गुन्हे शाखेनं तांत्रिक माहिती आणि साक्षीदारांची चौकशी तसंच गोपनीय माहितीच्या आधारे तपासाला गती दिली आणि या तपासामध्ये पोलिसांचा संशय थेट तक्रारदार आईवरच जास्त झाला आणि पोलिसांनी रिया फाये यांची कसून तपासणी केली असता तिनं अखेरीस गुन्हा कबूल केलाय.